दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अंबे व्हरायटीज चे आदरणीय आशिष भाऊ भोंग यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आशिष भाऊ भोंग व भोंग परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. भोंग परिवार आपल्या निवारा केंद्राला सतत सातत्याने पाणी मोफत देत आहेत. दोन वर्षापासून सतत पाणी देणारे आदरणीय भोंगदादा अंबे व्हेरायटीज यांच्याकडून मोफत निवारा केंद्राला दोन वर्षापासून अ, रोज दोन चार कॅना पाणी देणं सुरू आहे. भोंग व भोंग परिवार ताईंचा सुद्धा आज अ, इच्छा होती की अ, निराधारांना आपल्याकडून आज भोजन सेवा व्हावी आणि आज योगायोग आला, परंतु आज वाढण करण्यासाठी ते येऊ शकले नाही. तरीसुद्धा भोंग परिवारांचे शतशः आभार.
त्या बाईले दे, त्या बाईले दे.